मेक्सिकोमध्ये पिकवल्या जाणाऱ्या चिया शेतीचा यशस्वी प्रयोग औरंगाबादच्या एका शेतकऱ्यानं राबवलाय. या शेतकऱ्याचं नाव आहे विष्णू अशोक पाटील. कृषी पदवी संपादन केलेल्या या नवतरुण शेतकऱ्यानं एका कंपनीच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शेतात चिया शेती फुलवली आहे. त्यांनी ही शेती कशी फुलवली हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
या पिकाला जर वातावरण जर बघायचं म्हटलं तर याला नोव्हेंबर डिसेंबर म्हणल्याच्यानंतर याला थंडी थंडीच्या दिवसात हे रब्बीमध्ये घेतलं जातं. याला आपण जसं गहू लागवड करतो त्यावेळेस याची लागवड केली जाते आणि याला जेवढी जास्त थंडी तेवढं जास्त उत्पन्न आपल्याला भेटू शकतं. कारण की जरा लेट जर झालं तर नंतर थंडीचं प्रमाण कमी झाल्यामुळे याला थंडीमुळे याचा भरपूर प्रमाणात उत्पन्नाला फटका बसतो. त्याच्यामुळे शेतकऱ्याला नोव्हेंबर पंधरा नोव्हेंबरच्या नंतर आणि डिसेंबर पहिला आठवडा डिसेंबरमध्ये याची लागवड करावी, कारण जेणेकरून जानेवारी फेब्रुवारीमध्ये थंडीचं प्रमाण जास्त असतं आणि त्यावेळेस हे पीक फुलावर येत असतं. फुलावर येत असल्यामुळे याला उत्पन्नात थंडीमुळे जास्त उत्पन्न भेटू शकतं.
औरंगाबाद जिल्ह्यातील भिंदोन या गावातील बाजारपेठेत चिया वनस्पतीच्या बियाण्याला प्रति क्विंटल चांगला भाव मिळत असल्यानं चिया शेती सध्या शेतकऱ्यांचं आकर्षण ठरतंय एवढं नक्की.